ज्या खासदार जे माजी मंत्री आहेत, ज्यांचा स्वतःचा बिल्डिंगमध्ये ओसी नाही आहे, ज्यांनी आपल्या स्वतःचा बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या रहिवाशांनी रहिवाशांना त्यांनी न्याय नाही दिले, तर ते सर्वसामान्य लोकांना, गोरगरिबांना न्याय कसे देणार? आणि म्हणून मैं आज यहाँ उपस्थित सभी हमारे कोलाबा मार्केट के नागरिकों से निवेदन करना चाहता हूँ कि हमारे जो उम्मीदवार हैं यामिनी ताई जाधव जी, भायखळा के आज सध्या एम एल ए है और कुछ दिन पहले आज़ाद नगरी सुंदर नगरी का जब कलेक्टर का सर्वेक्षण हो रहा था, लोग वहाँ बहुत भय का वातावरण था. उस समय राहुल नार्वेकर जी और हमने मिलकर कलेक्टर से बात की और हमने कहा कि यहाँ के लोगों को आप कभी नहीं छू सकते, उनको वहीं पे आपको रहना देना पड़ेगा. और
करून बघण्याची गरज नसते, वासावरनं कळतं की भातात मीठ जास्त झालेलं आहे. आणि त्यामुळे विधानसभेची जर जबाबदारी मी सांभाळू शकते तर लोकसभेला सांभाळायला का म्हणून मी मागे बघेन. नार्वेकर साहेब, आपल्याला सतत भाजपावर एक आरोप होतो, पक्ष फोडला, पक्ष फोडला. कोणाला आठवत असेल तर असेल किंवा नसेल, मी आठवण करून देते. पक्ष फोडण्याची आणि गद्दारांची नेमकी व्याख्या काय? जर पक्ष फोडला असं त्यांचं म्हणणं आहे, जे जो उठाव, जी क्रांती, आणि मला अजिबात पश्चाताप नाही आहे की मी शिंदे साहेबांबरोबर माझे पती आणि मी यशवंत जाधव साहेब आम्ही त्यांच्या उठावात सामील झालो, अजिबात पश्चाताप नाही आहे. हे तिकीट दिलंय म्हणून बोलत नाही आहे, त्याच्या आधी पण हे बोलत आले, कारण तिकीटला क्यूमध्ये मी कुठेच नव्हते, सगळे होते ते दिग्गज इथे बसले होते, पण त्यातनं माझी निवड झाली, एक महिलेचा सन्मान झाला. पण पक्ष फोडण्याबद्दल जर ते म्हणत असले तर मी आठवण करून देऊ इच्छिते की मुंबई महानगरपालिकेतले सहा नगरसेवक मनसेचे फोडून इकडे आणले होते, त्याला काय म्हणतात? काय म्हणतात त्याला? पक्ष फोडणं नाही म्हणतात. अरे तुम्ही तर तुमच्या घरच्या भावाचाच पक्ष फोडायला निघालात, आणि का म्हणून तुम्ही आरोप करत? गद्दार, गद्दार म्हणजे नेमकी व्याख्या काय? आम्ही तर पक्ष सोडला नाही. यशवंत जाधव साहेब, मी म्हणा, केसरकर साहेब म्हणा, आम्ही इथे जेवढे शिवसेनेचे आहेत आम्ही शिवसेनेत आहोत, शिवसेनेत पक्ष सोडून कुठे गेलेले नाही आहोत. आणि जर तुमचं म्हणणं आहे की आम्ही पक्ष सोडला म्हणून आम्ही गद्दार आहोत, तर मग मला सांगा की तुमच्या पक्षात आलेली लोक स्वतःच्या तीस तीस वर्षाचे पक्ष, ज्या ज्या पक्षामध्ये त्यांनी मंत्री पद भूषवली, अनेक महामंडळं ज्यांनी भूषवलेली आहेत सभापती म्हणून, ते लोक तुमच्या पक्षात येतात तेव्हा ते खुद्दार होतात का? म्हणजे नेमकी तुमच्या मनातली गद्दाराची व्याख्या काय? मला सारखं विचारलं जातं गद्दार गद्दार, पण मी इथे ठासून सांगते, या सेनेमध्ये या बाळासाहेबांच्या शिवसेना जी खरी आहे याच्यात उठावा बरोबर आलेला प्रत्येक शिवसैनिक हा खुद्दारच आहे, खुद्दारच आहे. एक साधी गोष्ट आहे साहेब, आज मी फेरीला गेले होते, शिवडीमध्ये माझी फेरी होती आणि हे विद्यमान बहिणाबाईचे वारस स्वतःला समजणारे बहिणाबाईचे दाखले देतात, पण वागणं भलतंच असतं. कारण बहिणाबाईंना मी इतका आदर करते की बहिणाबाईंचं दाखले देणारा माणूस सॉफ्ट हार्टेड असतो. तुम्ही कार्यकर्त्याला हाडतूड करता हो आमच्यासमोर, आणि तुमच्याकडे एखादा माणूस काम घेऊन आला, कारण लोकप्रतिनिधी असा हवा की त्याच्याकडे आलेल्या कामाला त्यांनी नाही म्हटलं नाही पाहिजे. मग ते काम आमदाराचं असो त्यांनी नाही सांगितलं पाहिजे हे नगरसेवकचं गटाराचं काम काय माझ्याकडे आणलं, किंवा इतर कुठलं असो केंद्र सरकारचं, हे काय रे तुम्हाला अक्कल नाही काय, मी हा खासदार आहे काय आहे, तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय. सर्वसामान्य माणसाला इतकंच कळतं की मी याला मतदान केलंय, मग तू आमदार असू दे, खासदार असू दे, नाही तर नगरसेवक असू दे, माझं काम तू केलं पाहिजे आणि प्रतिनिधींनी तसंच वागलं पाहिजे. येणाऱ्या कामाला कधीच बोललं नाही पाहिजे की मी हे करणार नाही. प्रॉपर चॅनल थ्रू करून घेऊ शकतो की आपण, पण इथे हाडतूड केलं जायचं लोकांना सुद्धा आणि कार्यकर्त्यांना घाणेरड्या शिव्या द्यायला जायच्या. असे उमेदवार तुम्हाला चालतील का हो? दहा वर्ष झाली, बस झालं, घरी पाठवून द्या त्यांना. और ज्या बिल्डिंगमध्ये ते राहतात, मिलिंद भाई आपने बराबर कहा, वो बिल्डिंग को ओसी नहीं और वो बिल्डिंग को आज तक दस साल हो दूसरी टर्म होके भी ओसी नहीं ला पाए, अशा असा उमेदवार तुम्हाला चालेल का हो? जोरात आला पाहिजे. आज गंमत झाली, मी त्यांच्या बिल्डिंगमध्ये प्रचाराला गेली, अख्ख्या बिल्डिंगने उतरून मला जाहीरपणे समर्थन दिलेलं आहे त्यांचं. कारण माणसाला आपल्या विभागात चांगले संबंध नाही ठेवता आले तर किमान शेजाऱ्याशी, बिल्डिंगमधल्या लोकांशी तरी ठेवायला पाहिजेत ना. पण तुमचे तेही संबंध नाही, तुम्ही काय सांभाळाल लोकांना? त्यामुळे मला वाटतं त्यांनी त्यांना आता घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतंय. आणि वीस तारखेला मी जास्त बोलणार नाही, कदाचित साहेब पाच मिनिटात स्वतः माझ्याबद्दल काय बोलू मी, माझ्याबद्दल एवढंच सांगेन की हो, एक महिला उमेदवार म्हणून तुमच्या समोर आलेली आहे, पण कोणी हे समजावं नाही की महिला असली की अक्कल नसते. माझ्याकडे अक्कल आहे आणि माझी अक्कल मी वापरत असते.
अध्यक्ष महोदय नेहमी म्हणतात, त्यांना दोन मिनिटं दिले की चार मिनिटाशिवाय स्वतःचं बोलल्याशिवाय गप्प बसत नाही. पण अध्यक्ष महोदय कबूल करतील की सेन्सलेस कधीच बोलली नाही, जे बोलली ते लोकांसाठी बोललेली आहे. विधानसभेव्यतिरिक्त महाराष्ट्राचे प्रश्न मांडलेले आहेत. आणि म्हणून सांगते की जी उमेदवारी मिळालेली आहे याच्यामध्ये उत्कृष्ट काम करण्याची एक महिलेला संधी मिळालेली आहे. इतिहास स्वतःला रिपीट करत असतो. पंचवीस वर्षानंतर पुन्हा इतिहासाने रिपीट केलंय स्वतःला. जयवंतीबेन मेहतानंतर पहिली उमेदवार मी आहे जिला इथे उमेदवारी दिली गेलेली आहे. आणि माझ्यासाठी माइलस्टोन आहेत आदरयुक्त आदरयुक्त जयंतीबेन मेहतासाठी. मी स्वर्गीय म्हणणार नाही त्यांना, कारण आज प्रत्येक महिलेमध्ये त्या जिवंत आहे. आणि त्यांचा तो आदर्श घेऊन यामिनी जाधव स्वतःच्या नगरसेवक पदाचा असलेला अनुभव, आमदारकीचा असलेला अनुभव घेऊन इतकं प्रभावी काम करेल की पुढच्या वेळेला पण यामिनी जाधवच खासदार पाहिजे असे लोक मागतील. राहिला प्रश्न.